आयुष्यात प्रत्येकालाच एक संधी मिळते आणि त्या संधीचं ज्याला सोन्यात रूपांतर करता येतं तोच आयुष्यात काहीतरी करू शकतो. आणि तशीच काहीशी गोष्ट म्हणजे तुम्हाला मला माहीत असलेला उत्तर प्रदेशातल्या प्रयागराजमध्ये जो महाकुंभमेळा पार पडला, त्या महाकुंभमेळ्यामध्ये अनेकांनी त्या संधीचं सोन्यात रूपांतर केलं. तो म्हणजे तुम्ही जर एका सोशल मीडियावर व्हायरल होणाऱ्या एका मुलाची गोष्ट ऐकली असेल, त्यानं त्याच्या प्रियसीच्या म्हणण्यावरनं लिंबाच्या काड्या, म्हणजे हिंदीत त्याला आपण दातून म्हणतो, त्या विकल्या. म्हणजे झिरो भांडवल ज्या व्यवसायात त्याला लागलं आणि त्यांनी जवळजवळ लाखांमध्ये कमाई केली. त्याचबरोबर महाकुंभ जो होतो, म्हणजे प्रयागराज येथे पार पडलेला जो महाकुंभ होता, त्याच्यामध्ये IIT बाबा किंवा असे अनेक मंडळी तुम्ही सोशल मीडियावर प्रयागराजमध्ये पार पडणारा जो महाकुंभ होता त्या दरम्यान तुम्ही बघितले असतील. बट अशीच एक यशोगाथा उत्तर प्रदेशचे जे मुख्यमंत्री आहेत Yogi Adityanath यांनी विधानसभेमध्ये बोलत असताना एका कुटुंबाचा उल्लेख केला आहे. तो म्हणजे ह्या कुटुंबाला कुंभमेळ्याच्या माध्यमातून त्यांनी जी कमाई केली ती अनन्यसाधारण. तुम्हा आम्हाला देखील त्यांनी केलेल्या कमाईवर विश्वास बसणार नाही. आणि असं एक उदाहरण आहे, हे फक्त एक उदाहरण आहे. असे कित्येक लोक आहेत त्यांनी लाखोंमध्ये आणि कोटींमध्ये कमाई केली. ही गोष्ट आहे प्रयागराजपासून जवळ असलेला अरैल या भागात राहणाऱ्या महरा कुटुंबाची. महरा कुटुंब म्हणजे Pintu Mahara यांच्या फॅमिलीकडे 130 पेक्षा जास्त बोटी होत्या आणि त्यांनी या कुंभमेळ्याच्या पिरियडमध्ये म्हणजे जवळजवळ 45 दिवसाच्या पिरियडमध्ये त्यांच्या कुटुंबानं जी कमाई केली ती ऐकून तुमचे देखील कान टवकारतील आणि तुम्ही देखील आश्चर्यानं थक्क व्हाल. तो आकडा आहे तो म्हणजे जवळजवळ 30 ते 32 कोटी रुपये या कुटुंबानं कुंभमेळ्याच्या 45 दिवसात कमावले. त्याचं झालं असं की 2019 मध्ये जो कुंभमेळा पार पडला होता त्यावेळेस Pintu Mahara यांनी कुंभमेळ्याप्रती लोकांची वाढणारी श्रद्धा या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन त्यांनी येणाऱ्या काळामध्ये म्हणजे 2025 म्हणजे ह्याच साली जो कुंभमेळा पार पडणार आहे त्याच्यामध्ये लोकांची भाविकांची संख्या मोठ्या प्रमाणात असेल आणि ह्याच फ्युचरमध्ये येणाऱ्या संधीचा फायदा, संधीचा आढावा त्यांनी आधीच घेतला होता. आणि त्या दृष्टीनं त्यांच्या कुटुंबाकडे पूर्वी 60 ते 70 बोटी होत्या, नावा होत्या, त्याचं रूपांतर 130 नावांमध्ये करण्याचं ठरवलं. 2025चा जो महाकुंभ मेळा आहे त्या दृष्टीनं त्यांनी हा विचार केला आणि या निर्णयासाठी त्यांनी त्यांच्या कुटुंबातील महिलांचे दागिने गहाण ठेवले आणि त्यांनी नावा ज्या आहेत त्या त्यांनी विकत घेतल्या. काही नावा त्यांनी भाड्यानं देखील घेतल्या बाकी लोकांकडून. आणि या प्रयागराज येथे पार पडणाऱ्या कुंभमेळ्याच्या कालावधीत म्हणजे 45 दिवसाच्या कालावधीत त्यांच्या एका एका नावेनं, एका एका बोटीनं जवळजवळ 23 लाखांची कमाई केली. दिवसाला त्यांची एक बोट 52 ते 53 हजार रुपये एवढी कमाई करायची. आणि अर्थातच Pintu Mahara यांच्या कुटुंबानं जगासमोर एक वेगळी आणि अनन्यसाधारण असणारी त्यांची यशोगाथा तुमच्या आमच्या समोर ठेवली आहे. आणि त्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलंय की संधीचं जर तुम्हाला सोनं करता आलं तर तुमची आयुष्यभराची किंवा तुमच्या पिढ्यानपिढ्यांची जी कमाई ती तुम्ही फक्त काही दिवसात कमवू शकता. धन्यवाद.